ए, आजी कुठे आहे? बिस्किट दिलेलं की आजीला विसरली. हे बघ ही. आगाव. आजी कुठे दाखव. आजी कुठे? वा वा वा.
ए, डी बिल्डिंग कहाँ पे? डी बिल्डिंग नहीं है. ए, डी बिल्डिंग कहाँ पे?
हमारे को मालूम नहीं है सर.
जॉब करते म्हणजे हमारे को मालूम नहीं है सर. हो, इकडं मंदिर जोरात आहे. शेजारी म्हणलं मंदिराच्या. ए, डी बिल्डिंग कहाँ पे? D building D.
चला आतमध्ये विचारू. कर्मचारी जे आहेत
हा, अरे कडक आहे.
Welcome back to the channel. आणि सकाळचे वाजतायत मस्तपैकी 6:30 आणि समोरच आपल्या मंदिर आहे. म्हणजे आज आपण म्हणजे काल तिरुपती बालाजीवरतून निघाल्याच्या नंतर आज आपण एका ठिकाणी थांबलो आहे जिथे आहे मंत्रालयम. इथे मस्त स्वामी राघवेंद्र स्वामींचा मठ आहे. खूप सुंदर आहे, खूप आणि खूप मोठा पण आहे. सो आज आपण तिथे थांबलोत कारण की काल तिरुपतीतून निघालो असतो ना, आज कोल्हापूरला पोहोचणं म्हणजे जवळपास 1100 किलोमीटरचा डिस्टन्स आहे आणि आपली पूर्ण फॅमिली, लहान मुलं वगैरे, त्यामुळे आपण मध्ये एक ठिकाणी थांबलोत आणि ते म्हणजे राघवेंद्र स्वामींचा मठ म्हणजे मंत्रालयाच्या इथे थांबलो आहे. आणि खूप सुंदर मंदिर आहे. रात्री पण मी तिथे गेलो होतो, पण रात्री मी ब्लॉग नाही केला कारण की झोपायचं होतं पटकन आम्हा सगळ्यांना. सो आत्ता आमचं आवरून वगैरे झाले, आंघोळ वगैरे झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंदिरामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त सवळं किंवा धोतर अशाच प्रकारे वस्त्रधारण करून आतमध्ये जाता येतं. इकडे टी शर्ट चालत नाही, इकडे जीन्स चालत नाही किंवा वेगवेगळे कुठलेही वरचे कपडे चालत नाही. इकडे फक्त सवळं आणि धोतर असंच घेऊन आपल्या मंदिरामध्ये जावं लागतं. सो आत्ता खाली आपले सगळे थांबलेत आणि माझीच वाट बघतात कारण मी लेट झालो आहे. सो पटकन आवरूयात आणि आपण डायरेक्ट मंदिरात जाऊयात. म्हणजे पटकन तुम्हाला मंदिर दाखवतो की स्वामी राघवेंद्रांचं मंदिर किती सुंदर आणि किती छान. राघवेंद्र स्वामींचा मठ खूप फेमस आहे, म्हणजे आपल्या पूर्ण महाराष्ट्रात पण भरपूर ठिकाणी आहेत, पण इथं मिळणे त्यांचं आणि इथं खूप मोठं संस्थान आहे त्यांचं. सो आता आपण पटकन आवरूयात आणि लगेच मंदिरात जाऊयात. चला, मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला हे सगळं असं खाली धोतर वगैरे असं घालावं लागतं आणि मग जावं लागतं. आणि मंदिरात गेल्यानंतर हे शर्ट हे आणि बनेल वगैरे सगळं काढावं लागतं, कारण की फक्त आणि फक्त सोहळ्यामध्ये दर्शन आहे. त्यामुळे आता आपण तयार झालो आणि आपण मंदिरामध्ये जाऊयात, कारण की इकडे समोरच मंदिर आहे, तर तिकडे आपल्याला जायचं आहे. सो सगळे निघालेत, फक्त मी राहिलो. पटपट पटपट आवरतो आणि लगेच निघूयात आपण खाली जाण्यासाठी. आणि राघवेंद्र स्वामींचा मठ शांततेसाठी खूप माहिती आहे सगळ्यांना. सो आपण तिथे जाऊयात आणि दर्शन घेऊयात आणि पटकन लगेच कोल्हापूरला निघूयात, कारण कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं आहे. आणि आजचा दिवस आहे आपला चौथा आणि आज आपण कोल्हापूरला पोहोचतो संध्याकाळी. सो 4 दिवसांची ट्रिप झाली, साधारणपणे 1500 किलोमीटर, 1600 किलोमीटर झाले आणि अजून आता पुढे जातोय. सो चला आता आपण मंदिरामध्ये जाऊयात आणि तुम्हाला दाखवतो मंदिर किती सुंदर आहे आणि किती छान आहे. आणि सगळ्यात मला आवडलं की साऊथमध्ये मंदिरांमध्ये कल्चर जपलं जातं, कारण की तिथे प्रॉपर तुम्हाला धोतर, लुंगी किंवा या प्रकारे घालूनच मंदिरामध्ये दर्शन आहे. सो ते बेस्ट आहे. सो आपण घातले आता आणि चला पटकन जाऊयात मंदिरात.
ते काही घर नाही राहिले.
त्यांनी त्यांचे घर ह्या तत्वावर असतील बहुतेक की ह्याचं भाडं आलेलं तुम्ही घ्या, आम्ही आल्यावर आम्हाला राहायला द्या.
असंच काहीतरी असणार, कारण एवढी घरं सगळी हटवली.
कारण ती सगळे घरं पुन्हा सपाट केले.
आहे राघवेंद्र स्वामी महाराजांचा मठ आणि आता आपण तिथे आहोत. आणि आतमध्ये जाण्यासाठी बिलकुल शर्ट जीन्सवर काही अलाउड नाही आहे, फक्त आणि फक्त धोतर किंवा सवळं, अगदी बनेलसुद्धा नाही वापरू देत. सो खूप छान आहे आणि खूप शांतता आहे आणि पटकन दर्शन होतं. काही चेंगराचेंगरी नाही आहे, काही गडबड नाही आहे, व्यवस्थित दर्शन आहे. सो खूप छान आहे. आज आपण इथे थांबलो होतो, आज आपण आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतलंय आणि आत्ता बाहेर येऊन मस्त फोटोज वगैरे काढतो आणि मग निघतो.
आता आपण मस्त राघवेंद्र स्वामींच्या मठामध्ये होतो आणि मस्त दर्शन वगैरे झाले ना, आता आलोय बाहेर. सो आता चेंज वगैरे करूयात आणि पुढे जाऊयात, कारण की आज आपल्याला जायचं आहे कोल्हापूरला. काल तिरुपती, आज मंत्रालयम आणि उद्या कोल्हापूर. काढू की म्हण्या, काय दिसतंय रे भाई आपल्याला?
कोण म्हणलं?
ए आजी कुठे आहे? बिस्किट दिलेलं की आजीला विसरली. हे बघ ही. आगाव. आजी कुठे दाखव. आजी कुठे? वा वा वा.
साऊथ मध्ये आलेत फक्त मला वाटतं या दोघांसाठीच आलोय आपण.
करायचं टेन्शन नाही काय.
स्वयंपाक करायचं टेन्शन नाही, पण ते भाज्या करतात ना.
भात आणि भाज्या केल्या की झालं. पोळ्या कणिक मळा, पोळ्या लाटा.
काय सांबार मध्ये सगळ्या भाज्या टाकतात.
भाजी पण नाही करत हे लोक. ते नाही का रस्सम आपण खाल्लो होतो बघा, हे लोक ते भात आणि ते रस्सम 5 टाइम खाते ते लोक.
हा पातळ देतात. पाच.
लोक नोकरीच्या निमित्तानं खूप किती आले काय. सकाळ नाही, दुपार नाही, संध्याकाळ नाही.
पोटासाठी करावं लागतं.
अरे हाय त्या भांड्याचं नाही तर नोकरी, हा ते तर आहे, नोकरीसाठी आले सगळे. पण मी तुला हे सांगलं ना की गर्दी खूप वाढली.
थोड्या दिवसांनी मुंबई सारखं होईल.
हो, होईल की. आपण तर मुंबई बघितली नाही, पण होईल ना. कसली कसली बिल्डिंग.